पायथ्याचा लावू का कळसाचा लावू, पायथ्याचा लावू का कळसाचा लावू का पळसाचा लावू काय म्हणता? पायथ्याचा लावू का कळसाचा लावू का पळसाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता, सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता. तुम्ही असू द्या ना कुठल्याही रंगाचे भक्त, तुम्ही असू द्या ना कुठल्याही रंगाचे भक्त, स्वस्थ होऊ नये रस्त्यावर माणसाचं रक्त.
वा वा.
तुम्ही असू द्या ना कुठल्याही रंगाचे भक्त, स्वस्थ होऊ नये रस्त्यावर माणसाचं रक्त. चरख्याचा लावू का युद्धाचा लावू, चरख्याचा लावू का युद्धाचा लावू का बुद्धाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता, सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता. रंगारंगाचा सोडून द्या रे दंगा, रंगारंगाचा सोडून द्या रे दंगा, काळजा काळजात पेरा रे पेरा तिरंगा, काळजा काळजात पेरा रे पेरा तिरंगा. मी लिहिलं होतं, कापूस हिरवा कापूस भगवा, कापूस हिरवा कापूस भगवा, निळा पांढरा झाला, पण सगळ्या झेंड्यांचा कपडा शेतामधून आला.
वा वा वा.
कापूस हिरवा कापूस भगवा निळा पांढरा झाला, पण सगळ्या झेंड्यांचा कपडा शेतामधूनही आला. या जगताचे धर्म जन्मले शेतामधूनही माझ्या, इतके कळले ज्याला मित्रा कापूस कळला त्याला. रंगरंगाचा सोडून द्या रे दंगा, काळजा काळजात पेरा रे पेरा तिरंगा. हिरवाही असू द्या निळाही असू द्या, भगवात भगवा काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता, सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता. रंग रंगाले लावू दे संताचा आता, रंग रंगाले लावू दे संताचा आता, रंग इठ्ठलाच्या लावू दे पंथाचा आता, रंग इठ्ठलाच्या लावू दे पंथाचा आता. माऊलीचा लावू का नामयाचा लावू, माऊलीचा लावू का नामयाचा लावू का तुकयाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता, सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता. कुठल्या जातीचा पातीचा रंगा बिंगाचा, रंग लावा रे लावा रे भगत सिंगाचा.
वा वा वा.
कुठल्या जातीचा पातीचा रंगा बिंगाचा, रंग लावा रे लावा रे भगत सिंगाचा. सुखदेवाचा लावू राजगुरूचा लावू का सुभाष बाबूचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता, सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता. माया शिवबान जपली रे कणसन माणसं, माया शिवबान जपली रे कणसन माणसं, त्यांच्या रंगाचा राजा तू कुठून आणत? कणसाचा लावू का फणसाचा लावू? कणसाचा लावू का फणसाचा लावू? अजून ऑप्शन आहे. कणसाचा लावू का फणसाचा लावू का माणसाचा लावू, काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? रंग मीरेच्या विषाच्या पेल्याचा लावा, रंग मीरेच्या विषाच्या पेल्याचा लावा, रंग कबीराच्या कबीराच्या शेल्याचा लावा, रंग मीरेच्या विषाच्या पेल्याचा लावा, रंग कबीराच्या कबीराच्या शेल्याचा लावा. रहिमाचा लावू का रामाचा लावू? अजून एक ऑप्शन आहे. रहिमाचा लावू का रामाचा लावू, का रामाचा लावू का प्रेमाचा लावू, काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? पायथ्याचा लावू का कळसाचा लावू का पळसाचा लावू, काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू. जगामध्ये एक.